राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे रोहन रमेश शेलार यांचा वॉर्ड क्रमांक तेरा जागा अ अनुसूचित जाती उमेदवारी अर्ज दाखल. अहिल्यानगर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय रोहन रमेश शेलार यांनी वॉर्ड क्रमांक तेरा अ मधून आपला उमेदवारी अर्ज आज अधिकृतरित्या दाखल केला. यावेळी अर्ज दाखल करताना कुसुम शेलार, प्रियंका जैन, नासिर खान, बीना कांबळे, जानकी कांबळे, मीनाक्षी शेलार, प्रभाकर बाळू कांडेकर, संदीप गायकवाड, समीर पठाण, अत्तार खान, विनोद साळवे, रुपाली गाडे, बाबू कुरेशी, सोहेल शेख, पक्षाच्या नेत्या यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना नासिरभाई खान यांनी सांगितले की सामान्य नागरिकांना उमेदवार निवडताना तो आपल्यातील जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा असावा. निवडून आल्यानंतर नागरिकांच्या गैरसोयी दूर करून सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे लोकप्रतिनिधीचे प्रमुख कर्तव्य आहे. ते पुढे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट भ्रष्टाचार मुक्त, गुन्हेगारी मुक्त आणि स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार जनतेसमोर उभा करत आहे. निवडून आल्यानंतर ठेकेदारी, अतिक्रमण आणि कोणत्याही गैरप्रकारांना थारा न देता प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणारा उमेदवार देण्याचा पक्षाचा ठाम निर्धार आहे. याच भूमिकेतून रोहन रमेश शेलार यांची उमेदवारी देण्यात आली असून वॉर्डातील नागरिकांचा त्यांना निश्चित पाठिंबा मिळेल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. अर्ज दाखल करण्याच्या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सन्माननीय रोहन रमेश शेलार म्हणाले की वॉर्ड क्रमांक तेरा अ मधील सर्वसामान्य नागरिकांच्या विश्वासावर मी हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निवडून आल्यानंतर कोणताही भेदभाव न करता सर्व घटकांना न्याय देण्याचा माझा प्रयत्न राहील. स्वच्छ पाणी, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य, शिक्षण व मूलभूत सुविधांसाठी प्रामाणिकपणे काम करेन. भ्रष्टाचार, अतिक्रमण आणि दलालीला थारा न देता पारदर्शक व लोकाभिमुख कारभार करण्याचा संकल्प मी आज घेत आहे. शिवराष्ट्र सेना पक्षाच्या विचारधारेनुसार जनतेची सेवा हाच माझा एकमेव ध्यास असेल. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
आज मला एक मी उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक तेरा अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यावर पवार साहेबांच्या म्हणजे इतकं प्रेम आज मला म्हणजे शब्द नाही बोलायला. तसेच आमचे खासदार आपले लोक नेते निलेशजी लंके साहेब, तसेच दादाभाऊ कळमकर, तसेच आमचे शहराचे अध्यक्ष अभिषेक दादा कळमकर यांनी आज माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. प्रभाग क्रमांक तेरा अ मध्ये त्यांनी मला उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि दिलेली आहे आणि आज मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी यांचे सर्वांचे एक आभार मानतो आणि यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्यांचं शंभर टक्के मीच निवडून येणार आहे या प्रभाग क्रमांक आणि विश्वासाला यांच्या तडा जाऊ देणार नाही एवढं सांगतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.